काल साधारणतः एक चार साडेचारच्या दरम्यान तुम्हाला गणेश शिरकर शेतकरी तांदळवाडी शेतकरी आहे तो आमचा नातेवाईक पण आहे त्यांनी फोन केला की अगे इथं स्वप्नील राठोड म्हणून डी वाय एस पी आहे इथं ते इथं मग राय विकार लागलेत आमच्यासोबत आणि तुम्ही इथं या आ, ती डायरेक्ट म्हणायला लागलेत की बाबा हिता टावर जी आहे ती बाकीच्यांनी सगळ्यांनी काम करून दिले तेवढ्या पैशात लाख रु लाख दीड लाख रुपयात माझ्या सगळ्यांनी ऐकलं आणि तूच कसं ऐकत नाही अशा ह्याला ह्याला तर इथं टावरला बांधा आणि तारा वडून घ्या काय करतो मी बघतो अशा ह्या भाषेत हे बोलल्यामुळं मला गणेश शेरकरी शेर शेर हे शेतकरी आहे त्यांनी मला फोन केला तर मी एक साधारणतः एक पाच साडेपाचच्या दरम्यान मी इथं आलो आलो तर मी शेतकऱ्यासोबत भेटलो गणेश सोबत भेटलो आणि नेमकं काय विषय झाला ता काय तर ते म्हणले त्यांनी माझं अग्रीमेंट करून घेतलेलं एक्केचाळीस लाखाचं एक्केचाळीस लाखाचा अग्रीमेंट केलेला असताना त्यांनी त्या ते व्हाईटनर लावलं आहे आणि एक लाखाचाच अग्रीमेंट दाखवलं आहे ह्यांनी ह्या म्हणजे शेतकऱ्याचा दाबदडप करून आणि त्यांच्या मनाने काही पण करून शेतकऱ्यावर प्रेशर आणून फुकट कामं करण्याची का तंत चालू येते ही पुरुष प्रशासन नेमकं शेतकऱ्यासाठी केलं आहे का ते पवनचक्कीचं पैसे घेऊन त्यांची ला, लाशारी पत् पत्करली त्यांनी ही मला नेमकं त्यात काय असं लक्ष द्याय नाही गेलं मी मध्यस्थी करीत असताना स्वप्नील राठोड आला आला तू दादा झाला काय तू इथं आल्यापासून तू तुझा यायचं काय समज तुझं शेत आहे का म्हटलं मी लोकप्रतिनिधी मी भाजपचा नगरसेवक आहे साहेब तुम्ही चालू नगरसेवक आहे मी काय नेमका विषय काय शेतकऱ्याचा फोन आला आहे म्हणून मी हे करण्यासाठी आलो आहे तर त्यांनी डायरेक्ट लाठीचार्ज चालू केला ह्या काही मला इथं लागलेलं आहे डोक्यात लागलेलं आहे पाटीवर मारलेलं आहे आणि तिथंच पुन्हा आम्हाला पोलिस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहेत इथनं तर पोलिस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर आम्ही म्हणलं आहे आमचा आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे आम्हाला बेमानूस म्हणजे असं इतका मा लाठीचार्ज केला त्यांनी की प्रमाणाच्या बाहेर जे जे पोरं ले लोक व्हिडिओ काढित होते त्यांना असं तानू तानू त्यांनी मारले त्यांचे मोबाईल फोडलेत पाच जवळजवळ पाच सजांचे मोबाईल फोडलेत आणि तिथे गेल्यावर आम्ही गुन्हा दाखल करायचं म्हटलं तर मला ती ही काय म्हणतेला प्रशासन माझ्याच हातात आहे मला मी डी वाय पी काय तुझ्यावर ती सात गुन्हा दाखल करून तुला सहा महिन्या आतमध्ये सडवीन काय मी वर मी वरी बघतो माझं मी, मी वरी फेस करतो काय करायची ती ह्याच्यावर गुन्हा दाखल करा ह्यालात म्हटा टाका लगेच ही ह्यांची भाषा आहे